प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात सर्वांना प्रेमाचा सलाम. गेल्या दिवसामध्ये आपण इब्री लोकास पत्र 11वा अध्याय आणि एक वचन वाचून या इब्री 11 अध्यायाच्या संदेशाच्या या सत्रामध्ये आपण सुरुवात केली होती. देवाच्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आणि त्याच्या महान दैवी सामर्थ्याने आपण ह्या अध्यायाकडे आपण अभ्यासपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून आजच्या या सत्रामध्ये इब्री 11 आणि वचन 4 यावर काही गोष्टी शिकण्याचा आणि त्यावर मनन करण्याचा आपण प्रयत्न करूया. विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला, तेणेकरून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली. ती साक्ष देवाने दानाच्या वेळी दिली आणि तो मेला असूनही त्या विश्वासाच्या द्वारे अद्यापि बोलत आहे. देवबाप वाचलेल्या वचनावर त्याचा भरपूर आणि विपुल आशीर्वाद पाठवो. या ठिकाणी हाबेलाच्या विश्वासाविषयी प्रभू स्पष्टपणे बोलत आहे आणि हे इब्री 11 वचन 4 आम्हाला उत्पत्ती 4 कडे घेऊन जातं आणि ह्या दोन भावांविषयी त्या ठिकाणी प्रभू आम्हाला काही गोष्टी सांगत आहे. आणि इब्री 4 आणि उत्पत्तीचा ग्रंथातील चौथा अध्याय त्या ठिकाणी ह्या दोघांचा जन्म दिसतो, ह्या दोघांचा व्यवसाय दिसतो आणि ह्या दोघांनी देवासमोर जे आलेले आहेत आणि त्यांच्या दोघांची अर्पणे देखील आम्हाला त्या ठिकाणी दिसतात. आणि त्या घटनेचा उल्लेख कित्येक वर्षानंतर इब्री लोकास पत्र 11वा अध्याय वचन 4 मध्ये प्रभू करत आहे. का बरं? कारण ह्या उपासनेविषयी प्रभू काही गोष्टी सांगत आहे आणि उपासना हा विषय देवाच्या दृष्टिकोनातून अतिशय गंभीर असा आहे प्रियांनो. तो कालही होता आणि आजही आहे. आणि म्हणून माझ्या या विश्वासी जीवनामध्ये मी या उपासनेविषयी गंभीर आहे का? कारण माझा देव उपासनेविषयी गंभीर आहे आणि तो त्या उपासनेची तुलना करतो आणि तो कालही करत होता आणि आजही करीत आहे. आणि म्हणून मंडळीमध्ये ज्यावेळेस मी प्रभूविषयी काही बोलतो, प्रभूची उपासना करतो, तर ती कोणत्या दृष्टिकोनातून करीत आहे? कारण प्रभू माझी उपासना ऐकतो, माझं बसणं उठणं सर्व काही तो जाणतो. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या उपासनेविषयी प्रभू काय बोलत आहे? प्रभू या ठिकाणी म्हणत आहे की विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला. प्रभू म्हणतो मला केला.
कोणापेक्षा? कायनापेक्षा. कोणी केला? हबेलाने केला आणि तो विश्वासाने केला. देवाची इच्छा ही आहे की जे काही आम्ही करू ते विश्वासाने करू. सेवा असो, उपासना असो, ती प्रत्येक गोष्ट जे मंडळीमध्ये आम्ही प्रत्येक गोष्ट जी करू ती विश्वासाने करणं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून ह्या वचनातून काही गोष्टी पाहण्याचा आपण प्रयत्न करूया आणि यातून काही गोष्टी शिकून एक विश्वासी जीवन अधिक मजबूत करण्याचा आपण प्रयत्न करू. पहिला मुद्दा या ठिकाणी असं आम्ही पाहू शकतो की सिरियसनेस इन वर्शिप, उपासनेचे गांभीर्य. या ठिकाणी उत्पत्तीच्या ग्रंथात असताना आपण चौथा अध्याय आणि 3 ते 4 या वचनांमध्ये काय लिहिलेलं आहे पाहू आपण. उत्पत्ती चौथा अध्याय आणि वचन 3 ते 4. देवाच्या वचनात असं लिहिलं आहे, काही काळ लोटल्यावर असे झाले की कायनाने परमेश्वराला शेताच्या उत्पन्नापैकी काही अर्पण आणले. हबेलानेही आपल्या कळपातील प्रथम जन्मलेल्यातून म्हणजे त्यातल्या पुष्टातून काही अर्पण आणले. परमेश्वराने हबेल व त्याचे अर्पण यांचा आदर केला. वचनाची सुरुवात आहे काही काळ लोटल्यावर. प्रियांनो, काही काळ हा अतिशय महत्वाचा आहे, कारण काही काळामध्ये अनेक अशा गोष्टी आम्हाला शिकता येतात. या काही काळामध्ये त्यांनी आदाम कशा प्रकारे प्रभू समोर जातो, कशा प्रकारे अर्पण देतो, कशा प्रकारे देवाची उपासना करतो हे त्यांनी पाहिलेलं आहे. आणि या काही काळानंतर आता हे दोघं भाऊ देवासमोर येण्यासाठी सज्ज झालेले आहे. जसं आम्ही पाहतो की रोमकरास पत्र 10वा अध्यायामध्ये आम्हाला तारणाविषयी प्रभू सांगत आहे की येशू प्रभू आहे असे तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठवले असं आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझं तारण होईल. ज्यांचं तारण झालेलं आहे ते तारण पावलेले व्यक्ती ज्या मंडळीत असतात त्या मंडळीतील वडीलजनांची, सेवकांची, जबाबदार व्यक्तींची, सदस्यांची ज्यावेळेस ते आराधना पाहतात, ऐकतात, त्यानंतर काही काळानंतर ते प्रभू समोर सज्ज होतात प्रियांनो. आणि मग ती आराधना अतिशय प्रखरतेने प्रभूकडे सादर होती. म्हणून हा काही काळ अतिशय महत्वाचा आहे, हा काही काळ शिकण्याचा आहे, कारण सिरियसनेस इन वर्शिप, उपासनेचं गांभीर्य या काही काळामध्ये आम्हाला समजतं. आणि म्हणून काही काळ लोटल्यावर काय झालं की त्यांनी दोघांनी प्रभू समोर अर्पणे आणली. शेताच्या उत्पन्नापैकी काही अर्पण कायनाने आणलं, परंतु हाबेलाविषयी काय दिसतं की त्याने प्रथम जन्मलेल्यातून आणले. का बरं हाबेलाचं अर्पण प्रभूने स्वीकारलं? त्या ठिकाणी आम्ही पाहतो की नीतिसूत्रे याचा 27वा अध्याय आणि वचन 23, नीतिसूत्रे 27वा अध्याय आणि वचन 23 मध्ये असलेलं आहे, तू आपल्या शेरडा मेंढरांची स्थिती पाहत जा, तू आपल्या शेरडा मेंढरांची स्थिती पाहत जा, आपल्या कळपावर चांगली नजर ठेव. हाबेलाची आपल्या कळपावर चांगली नजर होती. तो आपल्या शेरडा मेंढरांची स्थिती पाहत होता. कारण का माहितीये का? कारण त्याला माहित होतं की ह्याच कळपातून एक धष्टपुष्ट प्रथम जन्मलेले अतिशय उत्कृष्ट असं अर्पण माझ्या प्रभूला मला अर्पण द्यायचं आहे. आणि म्हणूनच त्या त्या ठिकाणी वचन 4 मध्ये काय लिहिलेलं आहे, हबेलानेही आपल्या कळपातील एक प्रथम जन्मलेल्यातून म्हणजे त्यातल्या पुष्टातून काही अर्पण प्रभूला सादर केले. प्रथम जन्मलेले, आता उदाहरणार्थ कळप फार मोठा असेल हबेलाचा, त्यातून 100 जण प्रथम जन्मलेले असेल आणि ह्या 100रातील जे धष्टपुष्ट आहे, अतिशय उत्कृष्ट आहे, ते अर्पण घेऊन तो आपल्या प्रभू समोर सादर झाला. कारण शेरडा मेंढरांची स्थिती तो पाहत होता, कारण आपल्या कळपावर त्याची चांगली नजर होती. प्रियांनो, प्रभूला सादर करायचं तर अतिशय उत्कृष्ट, प्रभूला सादर करायचं तर अतिशय मोलवान आम्हाला सादर करायचं आहे. नाहीतर काहीतरी घेतलं आणि प्रभू समोर सादर होणे आणि काहीतरी बोलायचं तर प्रभूला ते मान्य नाही, तो अमान्य करतो. कायनाचं अर्पण त्याने अमान्य केलं, कारण त्यांनी काहीतरी शेतातून उचललं आणि प्रभू समोर आला. परंतु हाबेलाने कळपाची स्थिती जाणली, त्यांनी चांगली नजर ठेवली आणि त्यातल्या त्यात प्रथम जन्मलेल्यातून त्यातल्या त्यात धष्टपुष्ट असं अर्पण प्रभूला त्याने सादर केलं. प्रियांनो, आपल्या अर्पणामध्ये, आपल्या उपासनेमध्ये, आपल्या आराधनेमध्ये, आपल्या स्तुतीमध्ये श्रम असणं अतिशय महत्वाचं आहे. माझ्याबरोबर निर्गमाच्या पुस्तकात आपण यावे आणि त्यातील 30वं वचन आपण <clears throat> 30वा अध्याय, क्षमा करा, 30वा अध्याय आणि वचन 34 ते 38. मोशेशी प्रभू बोलत असताना काही गोष्टी आराधनेसंदर्भात तो त्याला सांगत आहे. वचन 34, आणि परमेश्वर मोशेला म्हणाला, काय म्हणाला? तू सुगंधी मसाले म्हणजे उत्तम गंधरस जटामांसी, गंधाबिरुजा व शुद्ध ऊद ही घ्यावी. ही सर्व समभाग घ्यावी आणि गांध्याच्या कसबाप्रमाणे मिसळून निर्भळ, शुद्ध आणि पवित्र असे धूपद्रव्य तयार करावे. त्यातले काही कुटून त्याचे चूर्ण करावे आणि ते थोडेसे घेऊन दर्शन मंडपातील ज्या कोशापुढे मी तुला दर्शन देत जाईन त्यात ते ठेवावे. ते तुम्ही परमपवित्र लेखावे. जे धूपद्रव्य तू तयार करशील त्यासारखे मिश्रण तुम्ही आपल्या स्वतःसाठी तयार करू नये. हे परमेश्वरा प्रित्यर्थ तुम्ही पवित्र लेखावे. कोणी वास घेण्याकरिता असले काही तयार करील तर त्याचा स्वजनातून उच्छेद व्हावा. किती गांभीर्य प्रभू मोशेला समजून सांगत आहे. उपासनेचं गांभीर्य काय आहे प्रियांनो? काय सांगितलं मोशेला की सुगंधी मसाले म्हणजे काय? उत्तम गंधरस, जटामांसी, गंधा बिरुजा व शुद्ध ऊद ही घ्यावी, ही समभाग घ्यावी. सर्व काही समभाग मोशेला घ्यावं लागलं, हे शोधावं लागलं. हे गेलं आणि दुकानातून आणलं असं नव्हतं प्रियांनो, त्याला शोधावं लागलं आणि ते समभाग घेतलं आणि गांध्याच्या कसबाप्रमाणे ते निर्भळ, शुद्ध असं पवित्र असं धूपद्रव्य त्यांनी तयार केलं. त्याचा समभाग होता, ते एकत्र केलं आणि ते कुटलं गेलं आणि ते कुटलेलं चूर्ण त्यातून काही असा भाग प्रभू समोर आणलेला आहे. त्यातील काही भाग प्रभू समोर आणलेला आहे. ज्यावेळेस मी पूर्ण सप्ताहभर प्रभू समोर असतो, प्रभू समोर सप्ताहभर असताना मी 7 दिवस मी काय काय गोष्टी शोधत आहे पवित्र शास्त्रातून, त्या शोधलेल्या गोष्टी ज्यावेळेस मी एकत्रित करतो आणि एकत्रित केल्यानंतर ह्या चूर्णाप्रमाणे कुटलेलं चूर्ण यातून काही भाग ज्यावेळेस मंडळीत मी उभा राहून प्रभूविषयी बोलतो तर त्या सुगंधाचा जो सुगंध जो आहे तो प्रभूचा नाकपुड्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. प्रियांनो, उपासना अतिशय गंभीर विषय आहे आणि म्हणून मला पवित्र शास्त्रामध्ये अनेक अशा गोष्टी ज्या प्रभूविषयी आहे, प्रभूच्या गुणांविषयी आहे, प्रभूच्या कार्याविषयी आहे, ती प्रत्येक गोष्ट मला ही शोधायची, ती समभाग घ्यावी, त्याचं चूर्ण करावं, ते कुठावं आणि मग मी प्रभू समोर मला सादर व्हायचं आहे. सिरियसनेस इन वर्शिप, उपासनेचं गांभीर्य विश्वासणाऱ्यांना समजणं अतिशय महत्वाचं आहे. काय केलं हाबेलाने? विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा देवाला अधिक चांगला यज्ञ केला आणि देवाने हाबेलाचं अर्पण स्वीकारलं. दुसरा मुद्दा आपण पटकन पाहूया. त्या देवाच्या वचनात असं लिहिलं आहे की इब्री लोकांस पत्र 11वा अध्याय आणि वचन 4, आणि त्या ठिकाणी ते वचन पुन्हा वाचूया की विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला. सेंटर ऑफ वर्शिप, पहिला मुद्दा seriousness in worship. Second, centre of worship. उपासनेचा केंद्रबिंदू काय आहे? हाबेलाचा केंद्रबिंदू परमेश्वर आहे, परंतु कायनाचा केंद्रबिंदू काय आहे? कारण ह्या ठिकाणी असलेलं आहे विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला. आमच्या उपासनेचा केंद्रबिंदू काय आहे? अनेकांचा केंद्रबिंदू मोठमोठे चर्चेस, बिल्डिंग आहेत. अनेकांचा केंद्रबिंदू मंडळीतील मोठमोठे सभासदांची संख्या आहे. अनेकांचा केंद्रबिंदू मंदिरातील अनेक अशा भव्य दिव्य गोष्टींचं कडे लक्ष आहे. परंतु देवाकडे आमचं लक्ष आहे का? उपासना करीत असताना आमचा केंद्रबिंदू कोण आहे हे समजणं गरजेचं आहे. हबेलाने देवाला यज्ञ केला असं प्रभू सांगत आहे. बघा, निर्गमाच्या पुस्तकात, निर्गम याच्या 32व्या अध्यायामध्ये काही गोष्टी प्रभू आम्हाला सांगत आहे. निर्गम 32वा अध्याय आणि इस्रायलाच्या ह्या प्रवासामधील अतिशय गंभीर गोष्ट त्यांच्या जीवनातून घडलेली आहे. ती देवाला मान्य होती आणि देवाला त्या ठिकाणी दुःख झालेलं आहे. निर्गम 32 आणि त्या ठिकाणी वचन 2 पासून मी वाचतो. तेव्हा अहरोनाने त्यास सांगितले की तुमच्या स्त्रिया, पुत्र व कन्या यांच्या कानातील सोन्याची कुंडले काढून माझ्याकडे घेऊन या. मग सर्व लोकांनी आपल्या कानातील सोन्याची कुंडले काढून अहरोनाकडे आणली. त्याने ती त्यांच्या हातातून घेऊन त्याचे एक वासरू ओतून त्यास कोरणीने कोरिले. तेव्हा ते म्हणू लागले की हे इस्रायला, ज्या देवांनी तुला मिसर देशातून आणले आहे तेच हे तुझे देव. प्रियांनो, उपासनेचा केंद्रबिंदू कोण आहे इस्रायलाचा? या ठिकाणी काय केलेलं आहे की त्यांनी सोन्याची कुंडले काढली संपूर्ण इस्रायलाची आणि ती कुंडले अहरोनाकडे दिली. अहरोन आणि याजक होता, त्याने काय केलं, त्याच्याद्वारे ते एक वासरू तयार केलं, ते कोरणीने कोरलं आणि त्यांनी इस्रायलासमोर ते ठेवलेलं आहे.
प्रियांनो, आता वासरूकडे ह्यांचं लक्ष आहे. आता केंद्रबिंदू कोण आहे? परमेश्वर नाहीये. आता केंद्रबिंदू जो आहे ते वासरू आहे. आणि ते काय म्हणत आहे? हे इस्रायला, म्हणजे काय, ते प्रत्येक जण एकमेकांकडे पाहत असेल, एकमेकांना म्हणत असेल. किती जण होते? 6 लाख पुरुष होते असं म्हटलेलं आहे. आणि स्त्रिया, बालके अनेक, आणि त्यामध्ये मिश्र समुदाय, असा भयंकर असा समुदाय तो एकमेकांना म्हणत आहे, हे इस्रायला, हे इस्रायला, हे इस्रायला, काय, ज्या देवांनी तुला मिसर देशातून आणले आहे तेच हे तुझे देव. प्रियांनो, ज्या देवाने त्यांना बाहेर काढलं तो यहोवा परमेश्वर, ज्या देवाने अद्भुत कार्य त्या फारो समोर केलं तो यहोवा, ज्या देवाने त्यांना मिस्राच्या तावडीतून बाहेर काढलं, ज्या देवाने तांबडा समुद्र दुभागला, त्या कोरड्या जमिनीवरून, त्या भूमीवरून ते चालले आणि ह्यांनी पाहिलं होतं की कशा प्रकारे मिसर त्या पाण्यामध्ये गडप झालेला आहे. आणि आज काय म्हणत आहे की हे इस्रायला, ज्या देवांनी तुला मिसर देशातून बाहेर आणले तेच हे तुझे देव. कोण आहे? वासरू, सोन्याचं वासरू, ज्या सोन्याच्या कुंडल्यांनी ते बनलेलं होतं ते वासरू. खऱ्या अर्थाने सेंटर ऑफ वर्शिप कोण पाहिजे होतं? तो यहोवा पाहिजे होता. जो मोशे त्या परमेश्वरा संगती ते सिनाय पर्वतावर बोलत होता, ते वाट पाहणारे पाहिजे होते. परंतु आज आम्ही आमचा देव जो आमचा ख्रिस्त स्वर्ग म्हटलेल्या डोंगरावर आहे, पण आज आम्ही वाट पाहत आहे का? आम्ही वाट पाहायचं सोडून दिलेलं आहे का? आणि ह्या वाट पाहत नसताना जर वाट पाहण्याचं सोडून दिलं असेल तर अनेक अशा गोष्टी आमच्यासमोर आलेल्या आहेत. मग वासरू आहे ह्यांच्या समोर, पण जगातील अनेक अशा भौतिक गोष्टी आहेत की तो आमचा उपासनेचा केंद्रबिंदू झालेला आहे. मग घर असो, दार असो, कुटुंब असो, संसार असो, लेकरं असो, त्यांच्यासाठी वाटल ते आम्ही करत आहोत. आणि कळत न कळत उपासनेचा केंद्रबिंदू परमेश्वर नाही, तर आज ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. प्रियांनो, सोनं आहे, चांदी आहे, बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या मंडळीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. देवाच्या विरुद्ध असलेल्या प्रत्येक गोष्टी ज्या जगातल्या आहेत, ज्या सौंदर्याच्या आहेत, ज्या भौतिक आहेत, जे देवाला मान्य नाही, अशा प्रत्येक गोष्टी मंडळीत आल्यामुळे कुठंतरी विश्वासणाऱ्यांचा जो उपासनेचा केंद्रबिंदू आहे तो सरकलेला आहे. प्रियांनो, इस्रायलाचा केंद्रबिंदू सरकला आणि आम्ही पाहतो की भयंकर असे गोष्टी या त्याच्यानंतर परमेश्वराने त्यांच्या जीवनात आणलेल्या आहेत. पण आज माझा विश्वासाने जे मी अर्पण सादर करतो, ते अर्पण सादर करत असताना उपासनेचा केंद्रबिंदू कोण आहे? तो वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त आहे का, ज्याने माझ्यासाठी काट्यांचा मुकुट आपल्या डोक्यावर धारण केला, माझ्यासाठी हातापायामध्ये खिळे ठोकले, माझ्यासाठी डोक्यापासून पायापर्यंत लहुलुहान झाला, माझ्यासाठी त्या मृत्यूला कवटाळलं आणि माझ्यासाठी कबरेचा अनुभव घेऊन तिसऱ्या दिवशी महासामर्थ्याने तो विजयी झाला. त्या पुनरुत्थित ख्रिस्ताकडे माझं लक्ष आहे का प्रियांनो? का मंडळीतील, मंदिरातील मोठमोठ्या भव्य दिव्य गोष्टींकडे माझं लक्ष आहे? सभासदांच्या कानात काय आहे, गळ्यात काय आहे, कोण कसं काय वागतं, काय करतं, ह्यांच्याकडे माझं लक्ष आहे का? म्हणून आम्हाला केंद्रबिंदू कोण असावा? तर परमेश्वर असावा. दुसरा मुद्दा, सेंटर ऑफ वर्शिप. का बरं? कारण उपासनेचं गांभीर्य आमच्या परमेश्वराला आहे. त्याने कायनाचं अर्पण स्वीकारलं नाही, पण हाबेलाचं स्वीकारलं. आज माझं अर्पण प्रभू स्वीकारत आहे का? हे मोठं प्रश्नचिन्ह माझ्या समोर आहे. तिसरा मुद्दा आपण पटकन पाहूया. काय आहे की इब्री 11 आणि वचन 4, <clears throat> विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला, तेणेकरून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली. ती साक्ष देवाने दानाच्या वेळी दिली आणि तो मेला असूनही त्या विश्वासाच्या द्वारे अद्यापि बोलत आहे. तो आजही बोलत आहे. कोण? हबेल. परंतु कायनाविषयी प्रभू काही सांगत नाही. का बरं? होलीनेस इन वर्शिप, आमच्या उपासनेमध्ये पावित्र्य असणं अतिशय महत्वाचं आहे. कारण स्तोत्रसंहिता 139 वचन 1, 2, 3, 4 किंबहुना संपूर्ण अध्याय जर आम्ही बघितला तर त्या प्रभूचं सर्वज्ञान सार्वभौमत्व आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. आणि हा स्तोत्रकर्ता म्हणतो, हे प्रभू, माझं उठणं, माझं बसणं, माझं निजणं, माझं बोलणं सर्व काही तुला ठाऊक आहे. माझ्या मुखात निघणारा जो शब्द आहे तो निघण्याच्या अगोदर तुझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. मी समुद्राच्या पलीकडच्या तीरावर पंख धारण करून जरी गेलो तरी त्या ठिकाणी तुझा हात आहे. मी अंधकाराला म्हटलो मला लपव, तरी सुद्धा अंधकार तुझ्यापासून काही एक लपवत नाही. अशा प्रकारचा आमचा देव आहे. प्रियांनो, मी आराधना करीत असताना ज्यावेळेस आठवड्याच्या पहिल्या दिवशी त्या प्रभूसमोर उभा राहतो, त्यावेळेस माझं आठवड्याभराचं जीवन कशा प्रकारे आहे ते प्रभूने चांगल्या रीतीने पाहिलेलं आहे. मी काय विचार केलाय, काय बोललोय, काय ऐकलंय, या सर्व गोष्टी प्रभूला माहीत आहे. आणि त्या आधारावर माझी उपासना स्वीकारायची का नाकारायची ते सर्व काही प्रभूला माहिती आहे. मग कायनाची उपासना का स्वीकारली नाही? त्याचं उत्तर आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. 1 योहान आणि तिसरा अध्याय आणि वचन 12 मध्ये असं लिहिलेलं आहे. 1 योहान तिसरा अध्याय वचन 12, काईन त्या दुष्टाचा होता व त्याने आपल्या बंधूचा वध केला. काय लिहिलेलं आहे? काईन त्या दुष्टाचा होता. कोण आहे तो दुष्ट? तो दुष्ट सैतान, जो देवविरुद्ध आहे, त्या दुष्टाचा होता. आणि काईन त्या दुष्टाचा असल्यामुळे शेतामध्ये भावाला घेऊन गेला आणि त्या दुष्टाचे सर्व दुर्गुण त्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्या प्रिय बंधूचा हाबेलाचा त्याने वध केला. एवढंच नाही, वध करून त्याने जमिनीखाली गाडला. प्रियांनो, मी कोणाचा आहे हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. मी मंदिरात आहे खरं, परंतु मी कोणाचा आहे? मी दुष्टाचा आहे का मी ते देवाचा आहे? हे प्रभूला माहीत आहे. आणि म्हणून प्रभू म्हणत आहे, सर्वात महत्वाचा मुद्दा की कायनाचं अर्पण का स्वीकारलं नाही? कारण जरी प्रभू समोर आहे, जरी प्रभूसाठी काहीतरी घेऊन आलेला आहे, परंतु त्याचं जीवन त्या दुष्टासारखं होतं. का? कारण तो त्या दुष्टाचा होता. प्रियानो, आठवडाभर मी कोणाचा आहे? मी जगासमोर प्रगट होत असताना, वावरत असताना, राहत असताना समाजात माझं स्थान काय आहे? समाजात मी बोलत असताना, मी समाजासमोर राहत असताना समाज मला कोणाच्या दृष्टिकोनातून पाहतो? मी कोणाचा आहे? अनेकांनी, दुःखाची गोष्ट, अनेकांनी आपल्या स्वतःच्या ओळखी लपवलेल्या आहेत. एक गुप्त जीवन जगत आहे, ते ख्रिस्ताला प्रगट करू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही कोणाचे आहोत? प्रभू म्हणतो की तो त्या दुष्टाचा होता. प्रियांनो, होलीनेस इन वर्शिप, मी माझ्या जीवनात कसं वागत आहे? पावित्र्य आहे का? का अपवित्र जीवन जगून मी देवासमोर उभा राहत आहे? आणि म्हणून 2 तिमथीमध्ये आपण येऊया. 2 तिमथी दुसरा अध्याय आणि वचन 19. 2 तिमथी दुसरा अध्याय वचन 19. तथापि देवाने घातलेला स्थिर पाया टिकून राहतो, त्यावर हा शिक्का मारलेला आहे. आता लक्ष द्या, प्रभू आपले जे आहेत त्यांना ओळखतो. प्रभू आपले जे आहेत त्यांना ओळखतो आणि जो कोणी प्रभूचे नाव घेतो त्याने अनितीपासून दूर राहावे. प्रभूला माहिती आहे आपले कोण आहेत आणि जे आहेत त्यांनी अनितीपासून, पापापासून, अपराधांपासून, चुकीच्या गोष्टींपासून, जगातील भ्रष्ट गोष्टींपासून दूर राहायचं आहे. प्रियांनो, हे आमचं आद्य कर्तव्य आहे. कारण प्रभू म्हणत आहे, जसा मी पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र राहावे. ही प्रभूची इच्छा मला पूर्ण करायची आहे. आणि होलीनेस इन वर्शिप, उपासनेमध्ये मधील ते पावित्र्य प्रभूला दिसणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस उपासनेमधील पावित्र्य माझा प्रभू पाहिल त्यावेळेस निश्चित हबेलासारखं माझं देखील अर्पण प्रभू स्वीकारेल. काय पाहिलं की त्या ठिकाणी उपासनेचं गांभीर्य, सिरियसनेस इन वर्शिप, उपासनेचा केंद्रबिंदू, सेंटर ऑफ वर्शिप, आणि तिसरी गोष्ट उपासनेतील पावित्र्य, होलीनेस इन वर्शिप. आणि म्हणून देवासमोर ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस पवित्र जीवन जगत असताना ते पवित्र अर्पण घेऊन जाईल. म्हणजे काय होईल की हाबेलासारखं माझं देखील अर्पण स्वीकारेल. पण प्रभूने काय म्हटलं, काईन तर दुष्टाचा होता आणि म्हणून मी त्याचं अर्पण स्वीकारलं नाही, कारण दुष्टाचे सर्व दुर्गुण त्याच्यामध्ये होते. त्याने त्याच्या भावाचा वध केला, परंतु वध केलेला भाऊ आजही त्या जमिनी खालून बोलत आहे, तो अद्यापि बोलत आहे आणि त्या प्रभू बरोबर बोलत आहे. तो त्या दिवशी त्या देवाला यज्ञ केला आणि आजही हबेल त्या देवाशी बोलत आहे. पण किती चांगली गोष्ट. आज आपण काय शिकलो? आज आपण उपासनेचं गांभीर्य शिकलो. आणि इब्रीच्या 11 आणि वचन 4 हे आम्हाला विश्वासी जीवनातील उपासनेचं गांभीर्य शिकवत आहे. आज मी प्रभू समोर जात असताना हबेलासारखी उपासना करत आहे का कायनासारखी उपासना करत आहे? प्रभू दोन्ही उपासना आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि दोन्ही उपासनेमधील कोणतं स्वीकारलं हे प्रभूने आज आम्हाला सांगितलं आहे. तर आज आपण निश्चय करू की हबेलासारखं आम्ही जीवन जगावं आणि हबेलासारखं प्रभू समोर अर्पण घेऊन सादर करावं. मग प्रभू पण म्हणेल की मी हबेलाचं अर्पण स्वीकारलं आणि आजही म्हणेल की आज या विश्वासणाऱ्याचं मी अर्पण स्वीकारलं. मग तो आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभू करो या वचनातून या विश्वासाचं गांभीर्य, विश्वासातील उपासनेचं गांभीर्य जे शिकलेलं आहे ते विश्वासी जीवनात लागूकरण करून त्याचं अनुकरण करण्यास प्रभू तुमचं आणि माझं सहाय्य करो. देवाच्या नावाला धन्यवाद असो. आमेन.